सांगतो की 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजल्यापासून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि 12 तारखेला म्हणजे बुद्ध जयंतीच्या दिनानिमित्त एक मोठी चारिका होणार आहे भिक्षू संघाची. खूप मोठी चांगली होते. बरेच लोक घरून जेवण आणतात आणि ते जेवण भिक्षूंच्या पात्रामध्ये वाढतात, दान करण्याचं काम करतात. आणि मग त्या दिवशी तो कार्यक्रम होईल, मिरवणूक होईल आणि सगळ्या गोष्टी 12च्या नंतर भिक्षूंची चारिका झाल्यानंतर समारोपीय कार्यक्रमाला आपण बोलावलंय, ते ते लोक येणार आहेत आणि कार्यक्रमाची सांगता जवळजवळ 4 ते 5 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. अगोदरल्या दिवशीपासून रात्रभर जागे आणि दुसऱ्या दिवशी पण हा कार्यक्रम हे केवळ फक्त लोककल्याणासाठी आहे. आपणही त्यामध्ये सहभागी व्हा, आपल्याला जे जे वाटत असेल ते ते सहकार्य करा, दान धर्म करा आणि त्यासाठी आपलं जीवन समर्पित करण्यासाठी करा. मला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुख शांती लाभली पाहिजे. या सगळ्या गोष्टी घेऊन कोणी जात नाही. तिथं तुम्हाला इथेच करन्सी चेंज करायची आहे आणि ते म्हणजे पुण्याच्या याच्यात तुम्ही.